ती केळकर कंपनी आमच्या जागेमध्ये आले, पाणी केली आणि तिथं स्पष्ट बोलले. आमच्या कदम, आमचा जो ग्रामपंचायत सदस्य मंगेश कदम आहे, त्यांनी स्वतः ऐकलं की ते बोलले हा न्हाव्यांचा रस्ता बंदच करायची वेळ आलेली आहे आणि न्हाव्यांना रस्ता काय आपल्या जागेत द्यायचा आहे का? उद्या काका अशी काहीतरी खायचा, उद्या रस्ता बंद करून टाकायचा आहे. त्यामुळे आम्ही लगेच इन्शी केली.
मागील जवळपास तीस ते पस्तीस वर्षांपासून जाण्या येण्यासाठी खुला असलेला मार्ग जागा मालकाने अचानक बंद केल्याने गावातील जवळपास आठ ते दहा कुटुंबांना अनंत अडचणींचा सामना करावा लागतोय. अशातच या कुटुंबातील एका सत्तर वर्षीय ज्येष्ठ महिलेची तब्येत अचानक बिघडल्याने या कुटुंबातील तरुणांना या महिलेला दवाखान्यात नेण्यासाठी हा मार्ग मोकळा करावा लागलाय. दापोली तालुक्यातील खेर्डी देऊळवाडी येथील ही घटना असून मानवी व्यवहारातून माणुसकीला हद्दपार करणाऱ्या या घटनेची सध्या तालुक्यात जोरदार चर्चा चालू आहे. खेर्डी येथील प्रतिष्ठित नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते असलेले श्रीयुत शैलेश कदम यांनी ही माहिती दिली आहे. खेर्डी देऊळवाडी येथे नाभिक समाजाची आठ ते दहा कुटुंब आपल्या वाडवडिलोपार्जित जागांवर घर बांधून गुणागोविंदाने राहत आहेत. या घरांच्या बांधकामासाठी लागणाऱ्या सामानाच्या वाहतुकीपासून ते आजपर्यंत या कुटुंबाची ये जा सुरू असणारा हा रस्ता आता जागा मालकाने कोणतीही पूर्वसूचना न देता जेसीबीच्या सहाय्याने अचानक बंद करून टाकलाय. जातीवादाच्या विकृत मानसिकतेतून जागा मालकाने हे कृत्य केलं असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते आणि खेर्डी देऊळवाडी येथील प्रतिष्ठित नागरिक शैलेश कदम यांनी दिली आहे.
साहेब, आमचं ही घरं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून आमची इथे घरं आहेत. एकोणीसशे एकोणनव्वदला घर बांधून पूर्ण झाला. ह्या घराला लागणारी वाळू, डबर, चिरे, जे काय श- अवजड वाहनं जी आली ते ह्याच रोडमधून आली. आमचा सर्वे नंबर छत्तीसचा सोळा तीन आणि आमच्या लगतदारचा सर्वे नंबर छत्तीसचा सतरा ब ह्या सातबाऱ्यातूनच, ह्या जागेतून आमची एवढी वर्ष वहिवाट आहे. डॉक्टर, पाणी आणि दुसरी गोष्ट, आमचे सर्वे नंबर पाच ह्या रोडच्या, मुख्य रोडच्या पलीकडे आमची शेतीभाती आहे. त्या शेतीभातीवर जायला पण हाच रोड आम्हाला कामी येतो. आणि बारा तारखेला ह्या गा सातबाऱ्याची मालकीन गायत्री रमेश केळकर हिचा मला कॉल आला. तिने मला शब्द दिला की दादा, तुम्हाला रस्ता हा द्यावाच लागेल. महाराष्ट्र शासनाच्या नियमाप्रमाणे कुणाचा रोड काय अडवता येत नाही.
तुमच्या आईची दुखापत झाल्यानंतर आईला तुमच्या खुर्चीतून न्यावी लागली, तशी काही तुमच्यावर वेळ येणार नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी येते, तिथे पाहणी करते, तुमच्या जागेच्या वाटोली कुठून तुम्हाला रस्त्याचा मार्गच नसेल, गाडी मार्ग नसेल तर तुम्हाला शंभर टक्के मी हा रोड देणार आणि रोड मी कुणाला अडवणार नाही. माझा चुलता प्रमोद इसुपकर, त्याची ह्या रस्त्यात नाव नाही आहे तरी त्याला मी सांगून ठेवलंय, हे बाबा तू रोड बी कुणाच्या काही अडवू नको आणि तू पण कोकणबळीत जर राहतोयस ते पण तिचं नाव नाही, जेवढं जगतोस तेवढं तू जग, पण कुणाची रोड काही अडवू नको आणि मला कुणाची रोड अडवायची नाही. कदम तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी जुलै ते ऑगस्टच्या दरम्यान मी गावी येणार आहे. गावी आले की तुम्हाला मी रस्ता देऊन टाकते आणि जे काय मोबदला असेल शासकीय, आम्हाला तुम्हाला काय लुटायची नाही, तो शासकीय मोबदला द्या आणि तुमचा आम्हाला रोड मी तुम्हाला लिहून द्यायला तयार आहे. आणि माझा भाऊ आशिष हा लंडनला राहतो, अशा गायत्री केळकर बोलल्या, लंडनवरून तो पंधरा दिवसाच्या दिवाळीच्या सुट्टीला येतोय. तो आल्यानंतर तो आला की आपण ह्या विषयात तुकडाच पाडून टाकू, त्यामुळे तुम्हाला रस्ता मिळणार आहे. आज आम्ही एकोणीस तारखेला ही केळकर कंपनी गोरिल कंपनीला घेऊन इथं आली. गोरिल कंपनी रस्त्यावर उभी होती, केळकर कंपनी आमच्या जागेमध्ये आले, पाहणी केली आणि तिथं स्पष्ट बोलले, आमच्या कदम, आमचा जो ग्रामपंचायत सदस्य मंगेश कदम आहे त्यांनी स्वतः ऐकलं की ते बोलले हा न्हाव्यांचा रस्ता बंदच करायची वेळ आलेली आहे आणि न्हाव्यांना रस्ता काय आपल्या जागेत द्यायचा आहे का, उद्या काका अशी काहीतरी खायचा, उद्या रस्ता बंद करून टाकायचा आहे. त्यामुळे आम्ही लगेच इन्शी केली. इन्शी केल्यानंतर बघतो तो गुरुवारी हा प्रकार झाला आणि शुक्रवारी ती लोकं येऊन जेसीबीने आमचा आज एवढ्या वर्षाचा वायवाडीचा रोड जाणारा रोड बंद केला. आज मंगेश कदम यांची आई जयश्री जगन्नाथ कदम हिनी सत्तर दावा टाकलेला आहे या विषयावरती. ती आता आजारी पडलेली आहे, तिला डॉक्टरकडे न्यायची आहे आणि न्यायला आल्यानंतर गाडीचा मार्गच नाही आहे, त्यामुळे तिला आम्हाला हा रस्ता मोकळा करून डॉक्टरकडे न्यायला आम्ही आलेलो आहोत.
दरम्यान या घटनेत दोन्ही बाजूच्या लोकांनी एकमेकांविरोधात तक्रारी दाखल केल्या असून त्यामध्ये देखील पोलीस प्रशासनाची भूमिका संशयास्पद असल्याचं बोललं जात आहे. खेर्डी येथील बीट अंमलदार प्रकाश मोरे यांनी कदम कुटुंबियांनी दाखल केलेल्या केलेल्या तक्रारीतून चक्क जागा मालकाचेच नाव वगळल्याने त्यांच्या भूमिकेबाबत संशय व्यक्त केला जातोय. त्यामुळे जागा मालकाच्या विकृत मानसिकतेला पोलीस प्रशासनाचेच सहकार्य लाभतंय का असा देखील प्रश्न निर्माण झालाय. Prashant Kamble, D N A news, Dapoli.